कॅन्सर सारख्या जीवघेण्या आजाराशी तब्बल तीन वेळा झुंज दिल्यानंतरही हार न मानणारा नीता अंजनकर यांनी पुन्हा एकदा इतिहास घडवला आहे प्रसिद्ध मास्टरशेफ आणि कॅन्सर वॉरियर नीता अंजनकर यांनी पाचशे चौसष्ट किलो कच्चा चिवडा बनवून एशिया बुक ऑफ रेकॉर्ड मध्ये आपलं नाव नोंदवलं आहे याआधी त्यांनी एक हजार किलो बनवून विक्रम केला होता आता पुन्हा त्यांनी आपल्या जिद्दीचा संघर्षाचा आणि अचाट आत्मविश्वासाचा अनोखा प्रत्यय दिला आहे हा विक्रम रचण्यापूर्वी फक्त आठवड्याभर आधीच त्यांच्या कॅन्सरची शस्त्रक्रिया झाली होती तरीही त्यांनी न डगमगता न थांबता हा ऐतिहासिक चिवडा तयार केला आहे कॅन्सर पेशंटसाठी कॅन्सर पेशंटला एक मोटिवेशन म्हणून मी बघते आहे त्याच्याकडे एक मोटिवेशन म्हणून मी हा विक्रम केलेला आहे बाकी मला त्याच्यात माझं नाव करायचं आहे असं अजिबात नाही कारण जे कॅन्सरमुळे मी जे सफर करते आहे ते बाकी लोक पण सफर करत आहेत तर त्याच्यावरती मात करून मी हे सगळं केलेलं आहे आणि आपण हे करू शकतो हेच मला त्यांना दाखवायचं आहे की रडत बसू नका लढा त्याच्याशी दुसऱ्यांदा विक्रम केलेला आहे तिसऱ्यांदा करणार आहे पण दुसऱ्यांदा हा केलेला आहे आणि असाच मी करत राहीन कॅन्सर पेशंटच्या मोटिवेशनसाठी तीन वेळा कॅन्सर झाल्यानंतर सुद्धा कारण त्याच्या मागे माझी फक्त पॉझिटिव्हिटी आहे माझे विचार जो आहे तो फक्त पॉझिटिव्ह आहे की मला काहीतरी करून दाखवायचं आहे मला काहीतरी करायचं आहे हाच एक डोक्यामध्ये विचार आहे कॅन्सर झाला हा मी विचारच करत नाही हां चिवडा सगळ्यांना आवडतो म्हणून आणि तोही कच्चा चिवडा आहे फायरलेस कुकिंग झालेला आहे ते आणि कच्चा चिवडा सगळ्यांना आवडतो जिवाळ्याचा विषय आहे म्हणून मी हा चिवडा सगळ्या उपक्रमातून मी हेच सांगेन आहे की तुम्ही पण करू शकता पुढे या करा घराच्या बाहेर निघा नुसती औषधं घेऊन रडत बसू नका किमो झाली म्हणून मी किमो झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी घराच्या बाहेर पडते ऑफिसवर ते काम करते सगळं होतं ठीक तुम्ही फक्त हा विचार करू नका की मला कॅन्सर झालेला आहे तुम्ही हा विचार करा मला काहीच झालेलं नाही कॅन्सरला मी झालेली आहे